नमस्कार, मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज अ, उपविभागीय अधिकारी पोलीस कार्यालयासमोर काय उपोषण करते बसलेले आहेत, काय प्रमुख मागणी आहे थेट त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. अ, मामा, आज उपोषण आहे, किती दिवस आहे आणि काय मागणी आहे, कशासाठी बसले, काय सांगाल?
आज तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि आमच्या शेतातून हरभरा आणि सत्तर ते ऐंशी क्विंटल नेलेला आहे. आजपर्यंत कोणाही न दखल घेतल्यामुळं इथं आम्ही उपोषण घेतलेलं तीस तारखेला.
अ, त्या- तुमच्या शहरातला हरभरा कोण नेले, काय संदर्भात काय सांगाल?
आरोपीचे सगळ्याचे नावं टाकलेले आहेत, त्यात पोलीस पाटील आहे आणि पोलीस कर्मचाऱ्याने त्याची पाठराखण करून आजपर्यंत त्या अर्जाचं कुठलेही उल्लेख केलेला नाही. कारवाई केली.
तुमचं मामा म्हणणं असं आहे का हे पोलीस प्रशासन जे आहे ते आरोपीला पाठीशी घालत आहे?
हो, घातलेलाच आहे. भोजनापाटना, वाघमारेना, सुनील रेठेना. सुनील रेठेला त्यानं पाठीलं शेतामध्ये, त्यानं शेताच्या आजूबाजूच्या कुठली कोणाला विचारपूस न करता पोलीस पाटलाचा बयान लावून त्यानं ते निकाली अर्ज काढलेला आहे. आता कारवाई केली नाही.
बरं, तुमची ही मागणी पूर्ण झाल्यावर तुमची पुढची आ- दिशा काय असणार आहे? काय
आमची जर नाही झाली तर आम्ही उद्या आत्मदहन करू शकतो याला गृह मंत्रालय म्हणा किंवा आयची ऑफिस.
तुमचं पूर्ण नाव आणि तुमचं गाव सांगा.
सुरेश गणपतराव चव्हाण, राहणार बदनापूर. आमची पत्नीच्या नावावर शेती आहे वडगावला, तिच्या वडील वारसानं तिच्या नावावर आलेले. आज हे लोक हाताशी धरून त्याने ते शेतीची विल्हेवाट लावायच्या मागात हरभरा नेला, टाळकी ज्वारी नेली. आज जमीन पडीत करून ठेवलेली आहे. तलवारी घेऊन मागं लागलो.
तुमच्या याच्या आधी पण हल्ला झालेला आहे?
हा, अगोदर एकतीस बारा दोन हजार बावीसला हल्ला केला आणि तेवीस मध्ये म्हणजे एकोण अठ्ठावीस तारखे एकोणतीस तारखेला माझ्या शेतातला हरभरा सुद्धा नेला कापून. तक्रार दिली आम्ही बाळापूरला जाऊन, तरी योजना पारणाने आहे ना अर्ज पाठीशी घालून आरोपीला कुठलीच अर्जाची उल्लेख हे केलेलं नाही. म्हणून आज मी सिरियस असल्यामुळं आजपर्यंत आम्ही कुठं फिरलो नव्हतो. अर्ज फाटे फक्त चालू होते. कुठले आय जीला दिला, उपविभागीय अधिकाऱ्याला दिला, एस पीला दिला, गृहमंत्र्याकडे सुद्धा एक अर्ज दिलेला आहे, त्याचे सुद्धा काही आजपर्यंत आलेले नाही. म्हणून आज आम्ही तीस तारखेपासून उपोषण चालू केले.
आज उपोषणाला किती दिवस आहे?
आज तिसरा दिवस आहे.
तर हे होते उपोषण करते, याकडे प्रशासन कितपत लक्ष देते हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या- पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी वसमत सुमेध मस्के, हिंगोली.